यायला म्हणजे काय कठीण आहे काम. नाही म्हणजे अं, कायद्यातून बी मोडून आलो नाही, कायद्याचा भंग नाही केला, पण ते आता कायदा नाही राहिला काही, आता ढिलं झाले सगळं.
नाही करताच येत नाही, कारण जिल्ह्यातून असं म्हणलं ना, जिल्हा आहे जिल्ह्यात जिल्हा बाउंड्री होती ना फक्त आता.
हा. आता काय आता नाही तेवढं.
आता उद्या नाही, म्हणजे आता उद्यापासून समजा मोकळंच आहे. काही नाही आता.
हा हा असं करते कडक
नाही उठलं आहे ते टाळलं पाहिजे अहो, काय होतं
जिल्हाबंदीला करते तसं. पण आता सध्या काय झालं, अं, आमच्याकडे पेशंट नाही ना, आमचा जिल्हा मोकळा आहे वर.
मी ऐकलं
आम्ही अख्ख्या लॉकडाऊन मध्ये मोकार पळायचं, इकडं जाय तिकडं जाय, तिकडले दुकानं टाकली किराणा
असं ना? नाही नाही अहो, बरं चांगलं आहे बरं का.
कापडाचा होता. आता कापडामध्ये वाढ होती जास्त, पाहुण्यांच्या ह्याच्यामध्ये जास्त वाढली.
हा.
राजा
नाही नाही अहो, चांगली आहे. काय नाही दुसरं
बाय.
हे पाणी थांबले, आंघोळ कर ना. वर बघ, वर पाणी कसं येते. मी करतो आंघोळ.
ते एक करा नाही असं का हे कुलपत आहे ना थोडं कसं पाणी जाऊन जाऊन गंजत ना, ते थोडं तेल सोडलं ना म्हणजे कसं गंजायचं नाही, निघायला तर नाही आता काय कसं करू.
हा. तेल टाकतो.
ते खोबरे असलं एवढे असलं तरी चालेल, पण काम ते आहे. त्याला काय जास्त वेळ असं पाण्यामुळे गंज नाही झाला का? राजा ना तिचा राजाच आहे तो राजा म्हणजे अहो खरंच आहे अहो, एवढं म्हणजे काय आम्हाला सुद्धा काही काळजी नाही ना, काही का काय बाकीचं काही पाहायची गरजच नाही. आता गाडीवाले जर एखादा गाडीवाला जर तिकडून आला ना, इथं जर लावली ना तिकडे गेला मग काय नाही, पण तिकडून आला का तो बार तिकडूनच पडणार, त्याला असं वाटतं का बाहेर येणार काय
चोवीस तास तू कॅमेऱ्यापेक्षाही मोठा आहे माणूस तो.
नाही नाही आहेच आहे यावं असं काय काय मग या आल्यावर नाही काय करणार, जाताना जाऊन का तुट तुटून पडणार त्याचे तेव्हा असं हे हा, बाकीचं काय.
हा हा लय कठीण, लय आगाव काम, लय कठीण काम.
हा बरं या मग त्यांचा कधी फोन तुमचं काय मग आता परत केव्हा येणं मग?
हो हो, फोन करतो फोन करतो. एक तारखेच्या नंतर येणार आहे.
बरं बरं हा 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 चालेल, चार दिवसांना आठ दिवसांना आलं तर काय नाही.
आता काय दोन चार दिवस अजून काय अडचण नाही. हा.
हा हा काय नाही काय नाही.
बंद चल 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 राजा, चल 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 चल.